आणि आपल्या सरकारवर विश्वास ठेवलात आणि माझ्या पाठीशी उभे राहिलात, त्याबद्दल आपल्याला मनापासून मी धन्यवाद देतो, मनापासून आपले आभार मानतो. आज आपला शिवसंकल्प आहे शिवसेना मजबूत करण्याचा, शिवसेना वाढवण्याचा. त्याचबरोबर आपला शिवसंकल्प आहे बाळासाहेबांची तत्व, त्यांचे विचार पुढे नेण्याचा, जीवापाड जपण्याचा हा शिवसंकल्प आपला आहे. आपला शिवसंकल्प आहे हिंदुत्वाची शान राखण्याचा आणि मान वाढवण्याचा. त्याचबरोबर आपला शिवसंकल्प आहे राज्याच्या प्रगतीचा आणि राज्याच्या समृद्धीचा. त्याचबरोबर आपला शिवसंकल्प आहे या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना पुन्हा प्रधानमंत्री करण्याचा. आपला शिवसंकल्प आहे तो विरोधकांना चारी मुंड्या चीत करण्याचा. हा एकनाथ शिंदे माझ्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या महाराष्ट्रातल्या जनतेची सेवा हा एकनाथ शिंदे करेल, हा शब्द आणि विश्वास आपल्याला देतो.